मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांना वाचवण्याचे दोन तीन प्रयत्न झाले होते. त्यातला शेवटचा प्रयत्न स्वराज्याचे जिगरबाज मावळे रायप्पा महार यांनी औरंगजेबाच्या पाच लाखांच्या फौजेत घुसून संभाजी महाराजांना वाचवण्याचा शेवटचा प्रयत्न केला होता. काय होता तो प्रसंग जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. घडलं असं होतं, छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वरात कैद केल्यानंतर मोगलांचा सरदार मुकर्रब खान शंभूराजांना घेऊन सध्याच्या अहिल्यानगर जिल्ह्यातल्या पेडगावचा भुईकोट किल्ला असलेल्या धर्मवीरगड या किल्ल्यावरती घेऊन आला. खर तर या किल्ल्याला पूर्वी बहादूरगड असं नाव होतं. शंभूराजे कैद झाले ही बातमी सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली होती. संपूर्ण रायगडावरती अक्षरशः शोककळा पसरली होती. संताजी, धनाजी, खंडोजी, रायप्पा आणि स्वतः महाराणी येसुबाई राणी साहेब देखील शंभूराजांना कसं सोडवायचं याच गोष्टीचा विचार करत होते. शेवटी महाराणी येसुबाईंच्या सांगण्यावरून सात ते आठ हजारांची मराठा फौज सज्ज झाली. पण औरंगजेबाच्या पाच लाखाच्या सेनेचा सामना करायचा कसा? कारण बहादूरगड हा एक भुईकोट किल्ला होता. पाच लाखांच्या फौजेसोबत समोरासमोर लढाई करणं निव्वळ अशक्य होतं. तसा प्रयत्न जरी केला असताना तरी सगळेच्या सगळे मावळे कापले गेले असते. संताजी आणि धनाजी तर प्रचंड संतापले होते. काहीही करून आम्ही शंभूराजांना सोडून आणणारच असा संकल्प त्यांनी केला होता. परंतु महाराणी येसुबाई राणी साहेबांनी संताजी आणि धनाजींना सांगितलं, संताजी आणि धनाजी, तुम्ही थोडं धीराने घ्या. आमचा कुंकू वाचवायच्या नादात हिंदवी स्वराज्याचा कपाळमोक्ष होता कामा नये. त्याच वेळेला रायप्पा महार हा जिगरबाज मावळा उठून उभा राहिला. रायप्पा म्हणजे शंभूराजांचा बालपणीचा मित्र, स्वराज्याचा एक निष्ठावंत मावळा. रायप्पांना हुंदका दाटून आला. येसुराणींकडे पाहत रायप्पा बोलू लागले, निदान आता तरी आम्हाला अजिबात अडवू नका. राजांपर्यंत कसं पोचायचं ते पाहतो आम्ही. येसुराणींचा निरोप घेऊन रायप्पा निघाले थेट बहादूरगडाच्या दिशेनं. त्यांच्या सोबत त्यावेळेला त्यांचे बंधू देवप्पा महार होते. बहादूरगडाच्या आजूबाजूला औरंगजेबाच्या भीतीनं माणसं अक्षरशः गपगार पडली होती. माणसांचं तो सोडा, परंतु जनावर सुद्धा समोर यायला घाबरत होती. पण रायप्पा अजिबात मागं हटणार नव्हते. काहीही झालं तर त्यांना राजांपर्यंत पोहोचायचं होतं. बहादूरगडाकडे जाताना त्यांची एका भिस्त्याच्या पथकाशी गाठ पडली. चामड्याच्या पिशव्यांमधून पाणी घेऊन जायचं आणि फौजेतल्या स्वार आणि सैनिकांना पाजायचं, हाच त्यांचा उद्योग होता. रायप्पांच्या लक्षात आलं, हीच संधी आहे आपल्या राजांपर्यंत पोहोचायची.
रायप्पांनी कोणाकडून तरी चामड्याची जणकी मिळवली आणि त्या दख्खनी भिस्ती पथकामध्ये सामील झाले. त्याच दिवशी पाणी घेऊन जाणाऱ्या पथकाला फौजदाराचा निरोप आला. जे लोक पाणी घेऊन किल्ल्यात प्रवेश करणार होते ना, त्यांच्यामध्ये रायप्पा सहभागी झाले. दुपारी ऊन वाढलं, सूर्य माथ्यावरती आला, त्यामुळे फौजेकडून पाण्याची मागणी वाढू लागली. भिस्ती चामड्याच्या पिशवीमधून पळत पळत पाणी घेऊन येत होते. तहानलेल्या फौजेला पाजत होते. औरंगजेबाच्या आज्ञेवरून मुकर्रब खानाच्या स्वागतासाठी बहादूरगडावर त्याचे सगळे नामचंद सरदार गोळा झाले होते. छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांना काटेरी साखळदंडामध्ये कैद केलं होतं आणि बहादूरगडाच्या वेशीपासून किल्ल्याच्या आतमध्ये अक्षरशः धिंड निघाली होती. तोपर्यंत ही चाललेली धिंड नेमकी कुणाची आहे याची रायप्पाला अजिबात कल्पना नव्हती. रायप्पा महार पाणी पुरवत पुरवत किल्ल्याच्या आतमध्ये जायला बघत होते. रायप्पा फौजेला पाणी पुरवत पुरवत थोडेसे पुढे आले. त्याच वेळेला जमावामधून दोन शब्द त्यांच्या कानावरती पडले, मराठे, दो कैदी. बऱ्याच उशिरानं संभा हा शब्द कानावरती पडताच रायप्पा अक्षरशः थरारून गेले. रायप्पा तसेच पाणी पुरवण्याच्या बहाण्यानं छत्रपती संभाजी महाराजांना ज्या मार्गावरून घेऊन जात आहेत ना, त्यांच्या पाठीमागे चालू लागले. रायप्पाने समोर येऊन एका वळणावरती शंभूराजांकडे पाहिलं. शंभूराजांचे ते चमकदार डोळे रायप्पाच्या नजरेस पडले. दोघांची नजरानजर झाली. शंभूराजे थोडेसे उदासवाने हसले. त्यांना वाटलं रायप्पासारखा दिसणारा कोणीतरी भिस्ती असेल. आपल्या राजांचे मोगलांनी चालवलेले हाल पाहून इमानी रायप्पाचे अक्षरशः रक्त खवळत होते. लोखंडाच्या घट्ट कड्या आणि बिजागऱ्या राजांच्या शरीराला अक्षरशः टोचत होत्या. सुरुवातीला राजांच्या शरीरातून वेदनेच्या कळा उठत होत्या, परंतु हळूहळू संपूर्ण शरीरच बधीर होत गेलं. जेव्हा शंभूराजे बहादूरगडाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर पोहोचले, समोरचा दरवाजा उघडला गेला. राजासाठी काहीतरी करण्याची हीच वेळ आहे. रायप्पांचे इमानी रक्त उसळले, कानशिले गरम झाली, धमन्या पेटल्या आणि काही कळायच्यात रायप्पांनी एकाकी झडप टाकली. आणि काय होतंय हे कळायच्यात त्यानं बाजूच्या दोन अंमलदारांना तलवारीनं कापून काढलं. राजे, शंभू राजे अशी आरोळी ठोकत रायप्पा शंभूराजांच्या दिशेनं धावले. आपल्या तलवारीच्या घावानं शंभूराजांच्या अंगावरील लोखंडी साखळदंड तोडण्याचा रायप्पा वेडा प्रयत्न करू लागले. पण त्याच वेळी संभा का आदमी, गनीम गनीम असा मुघलांनी कल्ला केला. राजांना वाचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या रायप्पाच्या दिशेनं एकाच वेळी अगणित तलवारी पुढे सरसावल्या आणि रायप्पाच्या अंगावर सपासप वार झाले. रायप्पांची पाठ, बलदंड खांदे सर्वांगावर वार झाले. क्षणार्धात त्यांच्या शरीराचे अगणित तुकडे झाले. रस्त्यामध्ये पडलेले रायप्पांच्या शरीराचे तुकडे तुडवत मोगलांची धिंड पुढे निघाली.
काय घडलं हे राजांनी उघड्या डोळ्यांनी पाहिलं होतं. रायप्पांच्या गरम रक्ताची चिळकांडी राजांच्या पायावर पडली होती. शंभूराजांना सोडवण्याचा हा शेवटचा प्रयत्न ठरला. औरंगजेबाच्या लक्षात आलं, आता कोणत्याही परिस्थितीत मराठे बहादूरगडावर हल्ला करतील. म्हणूनच त्यांना आपल्या सैन्याची छावणी इंद्रायणी भीमेच्या काठावरती असलेल्या वढू तुळापूर या गावामध्ये हलवली. मित्रांनो, औरंगजेबाचं सैन्य फक्त पाच दिवस बहादूरगडावर होतं. त्यानंतर शंभूराजांना वढू तुळापूर या ठिकाणी नेण्यात आलं. त्या ठिकाणी त्यांच्यावरती भयंकर अत्याचार करून इंद्रायणी भीमेच्या काठावरती शंभूराजांच्या शरीराचे तुकडे फेकण्यात आले. औरंगजेबानं फरमान काढलं, जो कोणी शंभूराजांच्या शरीराच्या तुकड्यांना हात लावेल त्याचा शिरच्छेद केला जाईल. मग मित्रांनो, प्रश्न उभा राहतो, इंद्रायणी भीमेच्या काठावर फेकलेल्या शंभूराजांच्या शरीराच्या तुकड्यांवर अंत्यसंस्कार कोणी केले? जाणून घेऊया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय श्रीराम, जय शिवराय, जय शंभूराज.